आणि बीडमधल्या या संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आता जातीय वळण लागल्याची चर्चा सुरू झाली आहे. खरं तर मराठा समाजाचे संतोष देशमुख यांची हत्या होणं आणि वंजारी समाजाचे वाल्मिक कराड हे त्यामध्ये प्रमुख आरोपी असणं यामुळे या प्रकरणामध्ये आधीपासूनच जातीय गणितं मांडली जात होती. पण सुरेश धस यांनी या प्रकरणात धनंजय मुंडेंच्या विरोधात आघाडी उघडली आणि या प्रकरणात जातीय गणितांसोबत राजकीय गणितही मांडली जाऊ लागली. पण आता सुरेश धस यांनी एकाच वेळी मनोज जरांगे आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीगाठी घेतल्यामुळं मराठवाड्यातील आणि विशेषतः बीडमधील मराठा नेतृत्वाची कमान भाजप नेत्याच्या हातात आणण्याचा प्रयत्न या प्रकरणाच्या निमित्तानं सुरू झालाय का अशी चर्चा सुरू झाली आहे. सुरेश धसांनी बीडमध्ये नेमकं काय करण्याचा प्रयत्न केलाय पाहूयात या रिपोर्टमधून. 9 डिसेंबर 2024 बीडमधले मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. ती हत्या ज्या निर्घृणतेनं करण्यात आली त्यामुळं बीडच नाही तर अवघ्या महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. या हत्येतील प्रमुख सूत्रधार हा राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडेंचा उजवा हात असल्याची बाब समोर आली आणि मग तर या प्रकरणाला राजकीय रंग चढला. पण हा राजकीय रंग सत्ताधारी विरुद्ध विरोधक असा नव्हताच, तो होता सत्ताधारी आमदार विरुद्ध सत्ताधारी मंत्री असा. बीडमधले भाजपचे आमदार सुरेश धस यांनी राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात जणू मोहीमच उघडली. सुरुवातीला हा न्यायाचा लढा वाटला, नंतर ही स्थानिक राजकारणातली वर्चस्वाची लढाई वाटली. पण गेल्या 2 आठवड्यात सुरेश धस यांनी जे काही केलंय त्यामुळं सुरेश धस हे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या निमित्तानं मराठवाड्यातील मराठ्यांचं नेतृत्व होऊ पाहतायत का हा प्रश्न निर्माण झालाय.
त्या मुंडेंना तुम्ही अचानक रात्री भेटायला जाता, 4 तास बसता, जेवण करता, लोकांच्या मनात संशय निर्माण होणार. आणि फडणवीस असं म्हणतात, भेटलं तर काय झालं, काहीच हरकत नाही भेटायला, पण ज्यांच्यावर तुम्ही आरोप करताय, ज्यांना तुम्ही एका खुनाचे मुख्य सूत्रधार मानताय, ज्यांना तुम्ही बीडमधल्या मिर्झापूरचं डॉन मानताय, त्यांना तुम्ही रात्री गुपचूप भेटता आणि फडणवीस त्याचे समर्थन करतात. म्हणजे तुमचं हँड इन ग्लोव्ह झाला म्हणतो, मिलीभगत आहे की काय या सगळ्यामध्ये. याच्यामध्ये सुरेश धस किंवा धनंजय मुंडेची नाचक्की झाली नसून ह्याच्यामध्ये बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नैतिकतेचा बुरखा फाटला हे स्पष्टपणे मला सांगावं असं वाटतं आहे.
सुरेश धस हे मराठा समाजाचे आमदार आहेत. बीडमध्ये मराठा समाज विरुद्ध ओबीसी असलेला वंजारी समाज हा वाद खूप जुना आहे. गोपीनाथ मुंडेंनी बीडच्या राजकारणावर पकड मिळवल्यापासून बीडमधलं राजकारण हे ओबीसी समाजाच्या वर्चस्वाचं राजकारण राहिलं. मराठा समाजाचे नेते बीडमधून निवडून तर येत होते, पण वर्चस्व मुंडे कुटुंबियांचंच राहिलं. धनंजय मुंडे राष्ट्रवादीत गेल्यापासून मुंडे कुटुंबियांची बीडवरची पकड द्विपक्षीय झाली. त्यामुळंच की काय मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू केलं तेव्हा त्यांना सगळ्यात जास्त पाठिंबा मिळाला तो बीड जिल्ह्यामधूनच. बीडमधली मराठा समाजाच्या नेतृत्वाची पोकळी जरांगेंनी भरली आणि त्याचा सगळ्यात जास्त फटका लोकसभेच्या निवडणुकीत भाजपला बसला. विधानसभेच्या निवडणुकीत जरांगे पॅटर्न चालला नाही, पण निवडणुका संपल्या आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे मराठा समाज संतप्त झाला. मनोज जरांगेंनी या प्रकरणात उडी घेईपर्यंत सुरेश धस यांनी रान उठवलं होतं आणि जेव्हा मनोज जरांगे या प्रकरणात बीडमध्ये आले तेव्हा धस त्यांच्या सोबत होते. सुरेश धसांनी जरांगेंची अशी काही सोबत केली की 2 आठवड्यापूर्वी सुरेश धसांनी जरांगेंचं उपोषणच सोडवलं. भाजपच्या आमदारानं जरांगेंचं उपोषण सोडवण्याची ही पहिलीच वेळ होती. इथूनच सुरेश धस यांच्या रूपानं भाजप जरांगेंना मात देऊ पाहतंय का याच्या चर्चा सुरू झाल्या. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाच्या निमित्तानं मनोज जरांगेंना पर्याय ठरणारं सुरेश धस हे नवं मराठा नेतृत्व भाजपनं पुढे आणल्याच्या चर्चा जोर धरू लागल्या.
काय वेडेपणा आहे. उलट आम्ही सर्व लोक संतोष देशमुखाच्या आरोपीला अंतिम शिक्षा व्हावी, फाशीपर्यंत जावं याकरता देवेंद्र फडणवीस सरकारने ज्या पद्धतीने चौकशा सुरू केलेल्या आहे, ज्या पद्धतीच्या चौकशा सुरू आहे आणि ज्या पद्धतीचं त्या ठिकाणी काम चालू आहे, मला वाटतं की हे भडकवण्याचं काम कोणी करू नये. सर्वांचं एकच उद्दिष्ट असलं पाहिजे की संतोष देशमुखाचा जी हत्या आहे ती या महाराष्ट्राकरता अत्यंत ती गंभीर घटना आहे. त्या घटनेकडे सर्वांनी बिना राजकारण बघितलं पाहिजे. या घटनेचं राजकारण होऊ नये आणि माझी नेहमीच सूचना सर्वांना आहे.
पण या सगळ्या चर्चांना बळ मिळालं ते सुरेश धस आणि धनंजय मुंडेंच्या भेटीनं. ज्या धनंजय मुंडेंवर सुरेश धस यांनी टोकाची टीका केली, ज्या धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद द्यायला धसांनी जोरदार विरोध केला, ज्या धनंजय मुंडेंना धसांनी आका के आका अशी पदवी बहाल केली, त्याच धनंजय मुंडेंची सुरेश धस यांनी तब्बल 4.5 तास भेट घेतली आणि या भेटीची माहिती भाजप नेत्यानंच माध्यमांना दिली. म्हणजे सुरेश धस यांचा धनंजय मुंडेंना खरंच विरोध होता की फक्त धनंजय मुंडेंना विरोध करून धस जरांगेंच्या पायाखालची वाळू सैल करत होते?
मी धनंजय मुंडे यांना त्यांच्या निवासस्थानी भेटायला गेलो. या दोन गोष्टी एकत्र झाल्या. काल बावनकुळे साहेबांचं त्या बाबतीतलं स्टेटमेंट झालं आणि नंतर मी भेटल्याचं सुद्धा टीव्हीला आलं किंवा लीक केलं गेलं. तर या दोन्हीच्या बाबतीमध्ये माझं असं मत आहे की याच्यामध्ये कुणीतरी अतिशय व्यवस्थित षडयंत्र रचतंय, खेळतंय.
सुरेश धस जर जरांगेंची जागा घेऊ शकले तर भाजपचे आणखी दोन मोठे फायदे होतील. एक म्हणजे मनोज जरांगेंच्या माध्यमातून भाजप आणि देवेंद्र फडणवीसांवर होणाऱ्या टीकेला आळा बसेल आणि दुसरं म्हणजे जरांगेंमुळं एकनाथ शिंदेंना मिळालेली मराठा नेतृत्व ही ओळख पुसट होईल.
नाही, ह्या विषयात तो विषय कुठं येतच नाही. जर येत असता तर मी स्वतः 26 तारखेला, 27 तारखेला, म्हणजे 26 तारखेला मी संध्याकाळी गेलो होतो. आताचं जे उपोषण होतं दादांचं, त्या उपोषणामध्ये मी 26 तारखेला संध्याकाळी जाऊन 27 तारखेला 12:30 वाजेपर्यंत मी सुद्धा त्या आरक्षणाच्या लढाईमध्ये उपोषण मी देखील केलेलं होतं. एवढा दुःखाचा डोंगर माझ्यावर असताना तो विषय वेगळा आहे. मनोजदादांनी जे उभा केलेलं समाजासाठीचं ते आंदोलन आहे आरक्षणाचं, तो विषय वेगळा आहे. तो कुणीच मोडून काढू शकत नाही, कारण अखंड मराठा समाज आहे, तो दादांच्या सोबत आहे आणि त्यांची जी भूमिका आहे ती समाजाची भूमिका आहे. समाजाचं जे हित आहे, ज्याच्यात समाजाला ज्याच्यातून काही फायदा होणार आहे त्याचा लढा तो आहे. त्याच्यामुळं याच्यात कुणी मोडीस काढूही शकत नाही, कुणी षडयंत्रही करू शकत नाही आणि त्यावर सगळे जे समाज आहे तो ठाम आहे आंदोलनावर आणि पुढची जी दिशा ठरवतील दादा त्या दिशेवर.
एखाद्या व्यक्तीचा निर्घृण खून होतो, त्याचं अवघं कुटुंब उघड्यावर पडतं, पोरं कावरी बावरी होऊन येणाऱ्यांकडे पाहतात, डोळ्यात पाणी आणून न्याय मागतात, सगळ्या नेत्यांपुढं हात जोडतात आणि या सगळ्यानंतर जर न्यायाऐवजी त्यांच्या बापाच्या मृत्यूचं हे असं गलिच्छ राजकारण होत असेल तर त्या लेकरांनी विश्वास ठेवायचा तरी कुणावर? Bureau report, NDTV Marathi.